आपण पाहत आहात Lokdhara मराठी न्यूज, आवाज जनतेच्या हक्कासाठी.
महाराष्ट्र राज्य मागासवर्गीय शिक्षक संघटनेची जत येथील बैठक संपन्न, नवीन प्रवेश कार्यकारणी जाहीर. अक्षय कांबळे तालुका कार्याध्यक्ष, पी जे कांबळे तालुका उपाध्यक्ष, सुनंदा टवरे जिल्हा महिला प्रतिनिधी म्हणून नियुक्त. महाराष्ट्र राज्य मागासवर्गीय शिक्षक संघटनेची जत येथील शिक्षक बँक सभागृहात उत्साहात पार पडली. या बैठकीत संघटनेत नवीन पदाधिकाऱ्यांची निवड व प्रवेश सोहळा पार पडला. या बैठकीत तालुका कार्याध्यक्षपदी अक्षय कांबळे, जिल्हा परिषद शाळा डफळापूर नंबर एक, तालुका दक्षिण उपाध्यक्षपदी पी जी कांबळे, जिल्हा परिषद शाळा वज्रवाड, तालुका जत, तसेच जिल्हा महिला प्रतिनिधीपदी सुनंदा टवरे, राजे विजयसिंह डफळे हायस्कूल डफळापूर यांची नियुक्ती करण्यात आली. निवड झालेल्या पदाधिकाऱ्यांना निवडपत्र देऊन संघटनेत प्रवेश देण्यात आला व शाळेतील सहकाऱ्यांच्या उपस्थितीत सत्कार सोहळा पार पडला. संघटनेच्या कार्यात नवीन उत्साह निर्माण करण्यासाठी या बैठकीत इतर काही महत्त्वाच्या नियुक्त्याही करण्यात आल्या. त्यामध्ये सुनील सूर्यवंशी, जिल्हा प्रसिद्धी प्रमुख, शाळा येळदरी, तालुका जत आणि अण्णासाहेब कसबे, जिल्हा संघटक, जिल्हा परिषद शाळा तिकोंडी, तालुका जत यांचा समावेश आहे. कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून राज्य महिला प्रतिनिधी अजंता लोंढे मॅडम, राज्य उपाध्यक्ष संतोष काटे, जिल्हाध्यक्ष बाबासाहेब जानकर, तालुका अध्यक्ष देशमुख रोडे, सांगली जिल्हा प्राथमिक शिक्षक सहकारी बँकेचे उच्चस्तरीय समिती सदस्य दिलीप कुमार हिंदुस्थानी व जिल्हा उपाध्यक्ष सुखदेव माळी व मल्लेशप्पा कांबळे हे मान्यवर उपस्थित होते. या बैठकीला तालुका पदाधिकारी शांतीलाल साळुंखे, तालुका कोषाध्यक्ष गणेश जी केदार, तालुका संपर्क प्रमुख विष्णू कोळेकर, तालुका सरचिटणीस बाळासाहेब वाघमारे, पश्चिम तालुका उपाध्यक्ष, माध्यमिक शिक्षक संघटना तालुकाध्यक्ष राजगे सर व शिक्षक नेते शरणकुमार जावीर, संजय कोळी खलाटी आदी मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमात शिक्षक नेते शरणकुमार जावीर यांचे बंधू महेश जावीर यांची अबुधाबी येथे सेल्स रिप्रेझेंटेटिव्ह पदावर नियुक्ती झाल्याबद्दल त्या शुभेच्छा देऊन सत्कार करण्यात आला. एमबीबीएस वैद्यकीय शिक्षणासाठी प्रवेश मिळाल्याबद्दल शुभम बंडगर याचा संघटनेच्या वतीने सत्कार व अभिनंदन करण्यात आले. राज्य महिला प्रतिनिधी अजंता लोंढे मॅडम यांनी महिलांचा सहभागाचे महत्त्व पटवून देत मार्गदर्शन केले. जिल्हाध्यक्ष बाबासाहेब जानकर यांनी टीईटी परीक्षा, ऑनलाईन अध्यापन आणि शिक्षकांचे प्रश्न या विषयांवर विचार मांडले, तर राज्य उपाध्यक्ष संतोष काटे यांनी संघटनेच्या राज्यस्तरीय प्रश्नांवर चर्चा केली. नवीन जिल्हा महिला प्रतिनिधी सुनंदा ठवरे मॅडम म्हणाल्या, जिल्ह्यात महिलांचे संघटन वाढवून संघटना मजबूत करू. तर नवीन तालुका कार्याध्यक्ष अक्षय कांबळे म्हणाले, संघटनेने माझ्यासारख्या तरुणावर मोठी जबाबदारी सोपवली आहे. फुले शाहू आंबेडकर चळवळीच्या विचारांनी प्रेरित होऊन संघटनेच्या कार्यात मोठे योगदान देणार आहे. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन तालुका अध्यक्ष देशमुख रोडे यांनी केले व आभार प्रदर्शन तालुका सरचिटणीस विष्णू कोळेकर यांनी केले. या कार्यक्रमाचे नियोजन गणेश केडर, बाळासाहेब वाघमारे, शांतीलाल साळुंखे आदींनी नियोजन केले.
Lokdhara Marathi न्यूजला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.